त्या सगळ्यांचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना मानाचं वंदन करतो. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करतो. या ऐतिहासिक अशा रिसवडच्या मातीमध्ये समोर बसलेला समाज बघितल्यावरती माझ्यासारख्या शेतकऱ्याच्या मुलाचं मन भारावून येतं. आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं दुसरी प्रचाराची सभा ही रिसवड या गावामध्ये होते. खरं तर मगासपासून अनेक वक्त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनामध्ये अनेक काही गोष्टी मांडल्या. आपण का जिल्हा परिषदेची निवडणूक लढवतोय, काय कारण आहे जिल्हा परिषदेची निवडणूक अपक्ष म्हणून आपण लढवतोय? माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता, कायम 24/7 अवेलेबल असणारा कार्यकर्ता, इथं बसलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला विचारा, कधीही मला रात्रीच्या 12ला फोन करा, 2ला फोन करा, मी एक कायमस्वरूपी लोकांच्या सेवेसाठी तत्पर असणारा कार्यकर्ता. माझ्याकडून अशी काय चूक झाली, मी काय चूक केली की मला भारतीय जनता पार्टीचं तिकीट मी मागितलं तर मिळू शकत नाही, मी मागितलं तर माझ्या सामान्य कार्यकर्त्याला मिळू शकत नाही. तर माझी काय चूक झाली याचा जाब विचारण्यासाठी खऱ्या अर्थानं आपण सगळेजण जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक लढतोय. खरं तर मी 2 दिवस माझी इच्छाही नव्हती, मला असं वाटत होतं की आपण हे सगळं सोडून द्यावं आणि आपण काहीतरी वेगळं करावं. राजकारणामध्ये आपलं काही काम नाही, कारण पहिल्यांदा तुम्हाला खोटं बोलायला आलं पाहिजे, लबाड बोलायला आलं पाहिजे, गंडवागंडवी करायला आली पाहिजे. परंतु परमेश्वराच्या साक्षीने सांगतो, मी आयुष्यामध्ये कधीही कुणाशी खोटं बोललो नाही, कुणाचीही लबाडी केली नाही, कुणाच्याही पाठीत कधीच आयुष्यामध्ये खंजीर खुपसला नाही. मी माझ्या जीवनामध्ये शत्रू जरी असला ना तो डोंगराच्या आड सुखी असावा असं मानणारा कार्यकर्ता आहे. सातत्यानं शोषित, वंचित, पीडित सामान्य कार्यकर्त्यांना मदत करण्याची भूमिका देशप्रेम म्हणून काम करणारा कार्यकर्ता, देव धर्मासाठी मानणारा कार्यकर्ता, अशा कार्यकर्त्याचं काय चुकलं हे खऱ्या अर्थानं तुम्हा सगळ्यांना विचारण्याची आज वेळ आली आहे. परवा कोपर्डेची सभा झाली, आज काहीतरी 2-3 ठिकाणी छोट्या छोट्या सभा झाली, तिथं कुठली लोक होती तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आमच्या दयाभावांनी बी सांगितलं. अरे टीका करावी, आम्ही कुठं म्हणतो टीका करू नये. परवा काहीतरी कुठलं तरी पत्र फिरते, तुम्ही सांगत होते मला कार्यकर्ते परवा म्हणले पत्र फिरते पत्र फिरते, काय त्या पत्राकडे लक्ष देऊ नका तुम्ही. जर खरंच माझ्यावर कारवाई करायची असेल तर ते कोणी करायला पाहिजे ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. या राज्याचा मुख्यमंत्री माझ्या पाठीशी आहे, माझ्यावर कारवाई करू दे ना. अरे एका ऑफिसमधल्या क्लार्कनं पत्र लिहिले आणि तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवता आणि लोकांची दिशाभूल करता की यांना तुम्ही 5 वर्षासाठी निलंबित केलं. भारतीय जनता पार्टीमध्ये ज्याने काम केलं त्याला माहिती आहे, भारतीय जनता पार्टी हा पक्ष अथांग जनसागर आहे, तो कधीही कुठल्या कार्यकर्त्यावर अन्याय करत नाही. काही दुष्ट लोकांना मी आवडत नाही, काही दुष्ट लोकांना पुढची अडचण होते, म्हणून तुम्ही कटकारस्थान करून मला बाजूला करण्यासाठी तुम्ही तिकिटा नाकारल्या. तुम्ही काय सांगता, मला फोन केला नाही, मला तिकीट मागितली नाही. भारतीय जनता पार्टी हा परिवाराचा पक्ष नाही, भारतीय जनता पार्टी हा सामान्य कार्यकर्त्याची पार्टी आहे. याला काहीतरी केडर आहे, कोणीतरी ठरवणार आहे. तुम्हाला माहिती आहे का, लोण्याचा गोळा असतो आणि 5-6 जणांना वाटून घ्यायचा असतो. ज्या एखाद्याला वाटतं की मी तो लोण्याचा गोळा पळवला की मी माझाच मालक झालो. ज्याच्या हाती ससा, मराठी माणसात काय म्हणतात, ज्याच्या हाती ससा तो पारधी. अरे तुम्ही एका वेळेसाठी एका सशासाठी पारधी झाला, अजून भविष्य खूप मोठं आहे. अरे तुम्ही माझा एबी फॉर्म नाही दिला तरी जनतेच्या मनातनं तुम्ही कधी माझं नाव काढू शकत नाही.
की त्यांना राज्याचे मुख्यमंत्री हेलिकॉप्टरमधनं एबी फॉर्म घेऊन येणार आहेत. अरे जरूर येणार. राज्याच्या मुख्यमंत्र्यावरती माझं प्रेम आहे आणि राज्याच्या मुख्यमंत्र्याचंही माझ्यावरती प्रेम आहे. मी दाव्याने सांगतो, 1000 माणसात उभा राहिलो तरी रामकृष्ण म्हणणारा नेता माझा आहे. तुम्ही आपलं तुमच्या काहीतरी बगल बच्चांना सांगून लोकांच्यातली दिशाभूल करण्यासाठी तुम्ही काहीतरी पत्र फिरवताय, कार्यकर्त्यांना घाबरवण्यासाठी काहीतरी पत्र फिरवताय. माझा सामान्य कार्यकर्ता कराड तालुक्यातला कधी असल्या भूलभुलैयाला घाबरणार नाही, असल्या दबावाला बळी पडणार नाही. रामकृष्ण वेताळमध्ये एवढी हिंमत आहे, रात्राचा दिवस करीन, मेहनत करीन, माझ्या कार्यकर्त्यांच्यासाठी रात्रंदिवस मरेल, परंतु माझा कार्यकर्ता तुमच्या दारात कधी येऊन देणार नाही. कोणतरी म्हणतं विकासाचं काय करणार, विकास कसा करणार? मी दाव्याने या स्टेजवरनं सांगतोय, 2015 साली मी इथं 5 लाखाचा निधी टाकला, 25-15चा. मी कुठल्याही संविधानिक पदावर नव्हतो. इथल्या अनेक कार्यकर्त्यांना माहिती नव्हतं की भावानी इथं 5 लाखाचा निधी टाकला आणि त्या 5 लाखाच्या निधीचं काम कॉन्ट्रॅक्ट आता जो पंचायत समितीचा सदस्य म्हणून उमेदवारी करतायत त्यांनी ते काम केलं. त्यावेळेला ते राष्ट्रवादीत होते आणि मला गपचूप सांगत होते, भाऊ आम्हाला अडचण होत्या, मी काम केलंय. बाबा तू काम केलंस धन्यवाद, परंतु गावात सांग की भावानी काम आणलेलं आहे. मी माझ्या कामाची ओळख सांगण्याची मला गरज नाही. मागल्या 2 वर्षापूर्वी, 1.5 वर्षापूर्वी 25-15चा निधी सुद्धा मी आदरणीय विक्रांत पाटलांच्या नेतृत्वात इथं आणून दिलेला आहे. या गावातल्या अनेक धार्मिक आणि सांस्कृतिक कामासाठी माझी मदत असते. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, इथं आरपळचं पाणी कधी आलं, कसं आलं? तारळीच्या धरणावरती फट्ट्यात 2-3 दिवस जाऊन बसला होता. तारळीच्या धरणाखाली एक पाईपचं काम राहिलं होतं, तिथं एका शेतकऱ्याने अडवलं होतं. तिथं आमचा जालीधर पवार नाहीये, पण यातल्या रिसवडमध्ये अनेक कार्यकर्ते होते, शामगावचे माझे कार्यकर्ते होते, अंतवडीचे कार्यकर्ते होते. मी तिथं स्वतः जाऊन बसलो आणि एससी आणि एक्झिक्युटिव्हला सांगितलं तुम्हाला हे पाणी तारळीचं आरफळच्या कॅनलमध्ये सोडावं लागेल. हे काम लवकरात लवकर पूर्ण करावं लागेल, तरच माझ्या या आरफळच्या कॅनल खाली असणारी अंतवडी असेल, रिसवड असेल, मसूर भागातला अनेक अनेक गाव असतील, यांना पाणी देत आहे. 2 वर्षापासून तुमची पाण्याची वणवण आहे का? रिसवडकरांनी, अंतवडीकरांनी सांगावं, आहे का पाण्याची वणवण? फट्ट्यानं तिथं जाऊन पाणी सोडण्यासाठी काम केलं. माझ्याकडे काहीही पद नव्हतं, माझ्याकडे हिंमत आहे, ताकद आहे, कार्यकर्त्यांची शक्ती आहे. तुम्ही विकास कामाचं काही सांगू नका. घरोघरी पोहोचलेला कार्यकर्ता आहे. अरे 10 लाखाचं 15 लाखाचं काम टाकलं की तुम्ही तुमच्या मागे गाव येता असं थोडी असते. कुणी आयर करत नाही. कराड तालुक्याने सन्मानानं तुम्हाला निवडून दिलेलं आहे. कराड तालुक्यानं मोठं मन दाखवून तुम्हाला निवडून दिलेलं आहे. अरे या कराड तालुक्यावर ज्यावेळेला अन्याय करायला जाल त्यावेळेला कराड तालुक्यातली जनता तुम्हाला कधीही माफ करणार नाही. तुम्ही काहीही बोलता. मोहन भागवतांच्या अगोदर आले, अरे परमपूज्य मोहनजी भागवत यांचं नाव घ्यायचं, तुम्ही राजकारणामध्ये नाव घेता. मोहनजींनी पुरं आयुष्य समाजासाठी, राष्ट्रासाठी, धर्मासाठी समर्पित केलेलं आहे. तुम्ही मोहनजींचं नाव घेता राजकारणामध्ये, तुम्ही देवेंद्रजींचं नाव घेता राजकारणामध्ये. माझ्यासारखा कार्यकर्ता डगमगणार नाही. मी तर बसलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांना निश्चित सांगतो, 7 तारखेनंतर समजेल, 9 तारखेनंतर ह्यांना समजेल रामकृष्ण वेताळच्या आणि इथं बसलेल्या कार्यकर्त्यांची शक्ती काय आहे. अनेक कार्यकर्त्यांना भीती दाखवता, तुझं पाणी 15 दिवस लेट होईल, तुम्हाला पाणी कसं येणार? अरे मी फट्ट्याने शामगाव आणि पाचूनच्या पाण्यासाठी प्रयत्न केला. कागद ना कागद मी मंत्रालयापर्यंत पळवलाय. मला माहिती आहे कसं पाणी आणायचं. 1,00,000% पुढच्या वर्षी शामगाव आणि पाचूनला पाणी देणार आहे फट्ट्या. काळजी करू नका. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला काम करण्याचा अधिकार आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे. पण लोकशाहीने कधी शिकवलं नाही तुम्ही दडपशाही करा, दमदाटी करा, लोकांच्या मध्ये विष पेरा.
असलं राजकारण करून कराड तालुक्याने कधी इतिहास रचलेला नाही. हा कराड तालुका स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांना मानणारा आहे. हा कराड तालुका स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारानं चालणारा कराड तालुका आहे. हा कराड तालुका स्वर्गीय विलास काका उंडाळकरांच्या विचाराने चालणारा तालुका आहे. या तालुक्याने स्वाभिमान शिकवला, या तालुक्याने अभिमान शिकवला. या तालुक्यात कधीही सामान्य कार्यकर्त्याची गळचेपी केली जात नाही. तुम्हाला आम्ही निवडून दिलं, आम्ही त्याग केला. मी गेली 15 वर्ष मेहनत केली. देवेंद्रचा शब्द प्रमाण मानून तुम्हाला आम्ही थांबलो, परंतु तुम्ही जो कटकारस्थान गेल्या 1.5 वर्षामध्ये करताय ते प्रत्येक कार्यकर्त्यांनी इथं बसलेला ओळखलेला आहे. तुमच्या असल्या दबावाला, तुमच्या आमिषाला इथली जनता कधीच भाळणार नाही. मी सभेमध्ये अनेक ते टीका करतील, याला काय पक्षातून हकलपट्टी केली, काही करतील, तुम्ही घाबरू नका. माझ्या मागे जे पाठीवर थाप टाकणारे ते निश्चित माझ्या बरोबर आहे. तुम्ही घाबरण्याची काय गरज नाही. अनेक कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमावस्था निर्माण करण्याचं काम केलं. छत्रपतींना त्रास देण्याचं अनेक लोकांनी त्यावेळेला काम केलं, पण छत्रपती कधी डगमगले नाही. मी छत्रपती शिवरायांचा मावळा आहे, कधी घाबरणार नाही, कधी रणांगण सोडून पळून जाणार नाही. अरे शत्रूच्या छाताडावरती बसून या कराड उत्तरमध्ये कोपर्डे जिल्हा परिषद गटामध्ये तिन्हीच्या तिन्ही उमेदवार निवडून आणून दाखवणार, आणि ते तुमच्या साक्षीनं, तुमच्या ताकदीनं. मला बरंच काय बोलायचं आहे, परंतु आपली कायम सभा लेट होते, 2 वेळा असंच झालं. मगाशी काका म्हणले की आपण 7 लाख कोपर्डे आणि करोडीमध्ये सभा चालू करू, कारण अनेक कार्यकर्त्यांना त्यांची मनं मोकळी करायची. आमच्या देवाभाऊची इच्छा होती, मला 2 मिनिटं मिळाली पाहिजे, देवाभाऊची इच्छा होती, मी देऊ शकलो नाही वेळ. आमच्या संजय नानाची इच्छा होती. अनेक कार्यकर्ते, मला वेळ जरी नाही मिळाला तर कार्यकर्ते एवढे मोलाचे आणि तोलाचे आहे की प्रति रामकृष्ण वेताळ म्हणून काम करणारे इथं बसलेले सगळे कार्यकर्ते. पुढच्या सभेमध्ये निश्चित आपल्या कार्यकर्त्यांना बोलण्याची संधी देऊ. तो माझी सगळ्या तमाम जनतेला विनंती आहे की इथले जे उमेदवार आहेत ते उमेदवार कुठून आले? मगाशी आमच्या दयाभाऊंनी सांगितलं पुण्याचा उमेदवार. अरे इथं कराड तालुक्यात नाही का कोण? कराड तालुक्यात आहे का नाही कोण? तुम्ही कधी जाब विचारणार? अरे कराड तालुक्यात बी तुमचं मत, पुण्यात बी मत.
आम्ही तुम्हाला काय बोललेलो नाही. आपल्याला गुळ खाणार हा होता काय होतं माहिती आहे तुम्हाला? गुळ खाणाऱ्याला काय गरज नसते तुम्हाला माहिती आहे. आपल्याला कोणाला काय करायची गरज नाही. तुम्ही जी शक्ती आहे ना, ही शक्ती भविष्याच्या काळाचा इतिहास घडवणार आहे. अरे राष्ट्रवादी काँग्रेसला इथं कराड तालुक्यामध्ये कोपर्डे जिल्हा परिषद गटामध्ये उमेदवार मिळाला नाही, याचं दुर्दैव आहे, लक्षात घ्या. आपल्याला एकही उमेदवार तुमच्या समोर राहणार नाही. हे जे सामान्य कार्यकर्ते घरातले आहेत ना, अमित सारखा कार्यकर्ता शेतकऱ्याचा पोरगा आहे, त्याला मी उभा करताना सांगितलं, आम्ही तुला 5 वर्ष जमणार असलं तर उभा राहा, भाऊंच्या बरोबर काम करणार असला तर उभा राहा. अमितनं सांगितलं, भाऊ तुमच्यासाठी छातीचा कोट करेल. असा कार्यकर्ता आहे. अख्ख्या कोपर्ड्यानं उचलून धरलाय. इथं कोपर्ड्यातले अनेक कार्यकर्ते बसलेले आहेत. आम्ही सारखा सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता पंचायत समिती नारळ चिन्ह घेऊन उभा आहे. त्याचबरोबर आमची नीलमताई नाना 15 वर्ष 20 वर्ष काम करतो, ही आमची गृहिणी. अरे कधी न्याय मिळणार? का लोकशाहीमध्ये सामान्य कार्यकर्त्याला कधी न्याय मिळणार? आमच्या नीलमताईला कधीतरी न्याय मिळाला पाहिजे. माझी पत्नी कधी घरातनं बाहेर आली नव्हती बघा. रात्रीच्या 2-2 वाजता जरी मी गेलो ना, 10 माणसाचं जेवण करायचं तरी तिनं कधीही चेहरा पाडला नाही. अशी माझी घरीणी आहे, माझी पत्नी आहे. अरे ही माणसं समाजासाठी पेटून उठलेली, काम करण्यासाठी पेटून उठलेली कार्यकर्ते आहे, यांना निवडून देण्याची आज खऱ्या अर्थानं वेळ आलेली आहे. आता खरंच खूपच वेळ झाला, 10च्या आत आपल्याला संपवायला. तुम्हाला सगळ्यांना चिन्ह माहिती आहे का? मला चिन्ह सांगा, जोरात सांगितलं पाहिजे, जोरात सांगितलं पाहिजे. दुसरं चिन्ह काय? त्या तिन्ही उमेदवारांना तुम्ही निवडून द्या. त्या तिन्ही उमेदवारांना मी मास्तर कसला आहे बघा तुम्ही, मास्तर हेडमास्तर कसा आहे? हा हेडमास्तर कोपर्डे जिल्हा परिषद गटाचा चेहरा मोहरा बदलून दाखवेल. एवढा शब्द आजच्या रिसोडच्या सभेमधून देतो. खूप काही बोलायचं आहे, पुढच्या सभेमध्ये आपण बोलू. कुणाच्याही हात जोडून विनंती करतो, कुणाच्याही आमिषाला बळी पडू नका, कुणाच्याही भुलभुलयाला बळी पडू नका.
रामकृष्ण वेताळ सारखा कार्यकर्ता तुम्हाला तुमच्या समोर छातीचा कोट करेल. तुम्ही या तिन्ही उमेदवारांना निवडून द्या. उरलेलं माझं आयुष्य या समाजासाठी समर्पित करण्यासाठी काम करेल. एवढा शब्द आपल्या सगळ्यांच्या साक्षीने देतो.